नवरात्राचं वाटोळं करून ना दांडिया आणि फांडिया कसल्या दांडिया बेकार. हिंदू समाजाने दांडिया खेळणं म्हणजे हिंदू समाज आजही आपला हटगेपणा, बुळगेपणा, नपुसकपणा टाकायला तयार नसल्याचं लक्षण आहे. नाही जमणार. हो, त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी शपथ घेतली. कोणची शपथ घेतली म्हणजे त्यांनी शपथ घेतली हिंदवी स्वराज्याचं, हिंदुस्थानचं, हिंदू समाजाचं, हिंदू समाजाचं नवरात्र विस्कटले ते दुरुस्त करणार. त्यांची शपथ हिंदवी स्वराज्याची शपथ म्हणजे हे विस्कटलेलं नवरात्र परत दुरुस्त करण्याची शपथ होती. त्याचा आदर्श ठेवून आपण आईच्या दारात येतो. आपण आईला मागायचंय, आम्हाला ताकद दे, शक्ती दे, बुद्धी दे, युक्ती दे, भक्ती दे, ज्ञान दे, विज्ञान दे, प्रज्ञान दे, ब्रह्मज्ञान दे, विवेक दे, वैराग्य दे, चारित्र्य दे, पावित्र्य दे, शौर्य दे, धैर्य दे, हिंमत दे, हिकमत दे, समर्पण त्यागाची भावना दे, टोकाची भावना दे. जगावे माई भूसाठी आम्हाला हे वेळ हे एक, मरावे मातृभूसाठी आम्हाला वेळ हे एक, लढावे मातृभूसाठी आम्हाला वेळ हे एक. हे वेळ घेऊन वयाच्या पंधराव्या वर्षी शपथ घेतली. ज्या दिवशी रायरेश्वरावरती ती शपथ घेतली म्हणजे हिंदवी स्वराज्याच्या विस्कटलेल्या नवरात्राला दुरुस्त करण्याचा प्रारंभ होता. तो आदर्श चित्तात ठेवून आपण येतोय. आपण गंमत म्हणून येत नाही आहोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गणपती उत्सव अरे त्याचं फार वाटोळ करून टाकला. पण नवरात्राचं वाटोळ करून ना दांडिया आणि फांडिया कसल्या दांडिया बेकार. हिंदू समाजाने दांडिया खेळणं म्हणजे हिंदू समाज आजही आपला हटगेपणा, बुळगेपणा, नपुसकपणा टाकायला तयार नसल्याचं लक्षण आहे. नाही जमणार. आपल्याला सगळा हिंदू समाज हिंदी स्वराज्य दिशेने हिंदुस्थान नेऊ ही शिवाजी महाराजांची शपथ अंतःकरणात, चित्तात, बुद्धीत धरून आपण आईच्या दाराशी आलो. आपण आईला कळकळून हात जोडून सगळे मागूया.